जळगावात रेल्वे रुळावर भीषण अपघात. पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी मारल्या उड्या. समोरून येणाऱ्या गाडीनं आठ ते दहा जणांना उडवलं. रेल्वे थांबवण्यासाठी साखळी ओढल्यानं आपत्कालीन ब्रेक लागले. आपत्कालीन ब्रेक लागल्यानं ठिणग्या उडाल्या, रेल्वे प्रशासनाचं म्हणणं. वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. वैद्यकीय तपासणीसाठी घेतले रक्ताचे नमुने. मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण करणार. पंचवीस जानेवारीपासून उपोषणाचा जरांगेंचा इशारा. मुंबईत जोगेश्वरीमध्ये दगडफेक. रेल्वे हद्दीतील अनधिकृत घरांवर कारवाईवेळी घडली घटना. घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त. कथित महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी भुजबळांना दिलासा. ईडीची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. सैफ अली खान हल्ला प्रकरणी तपास अधिकाऱ्यांची बदली. पी I Sudarshan गायकवाडांच्या जागी अजय लिंगनूरकरांची नियुक्ती, तर आरोपीला पुन्हा सैफच्या इमारतीखाली नेऊन रिक्रिएशन. नितीश कुमारांचा भाजपला धक्का. मणिपूरमधून भाजपचा पाठिंबा काढला. मणिपूरमध्ये भाजपा स्पष्ट बहुमतात. योगी आदित्यनाथ यांनी केलं त्रिवेणी संगमामध्ये स्नान. मंत्रिमंडळासह प्रयागराजमध्ये योगींचं कुंभस्नान.